नमस्कार. भ्रष्टाचार मुक्त भारत. <laughs> मित्रांनो, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की माझे व्हिडिओ तुम्हाला खरंच जर आवडत असतील तर 2000 रुपये देऊ, 2000 रुपयाची भीक देऊन माझ्यासोबत जॉईन व्हा. माझे हे दोन QR code आहेत. या QR कोडवर तुम्ही 2000 पाठवून तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊ शकता. असो, काल मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता गेरा बिल्डर संदर्भात आणि त्या गेरा बिल्डरच्या व्हिडिओमध्ये मी नेमकं काय म्हटलं होतं आणि काय विषय होता थोडासा जाणून घेऊयात.
सोसायटी इनिशियली फॉर्मेशन झाल्यानंतर सगळे मेंबर्स एकत्र येऊन सोसायटी फॉर्मेशन झालं. त्याचं रजिस्ट्रारकडनं आम्हाला त्याची पावतीसुद्धा मिळाली. त्याच्यानंतर गेरा हे त्या डेप्युटी रजिस्ट्रारकडे जाऊन त्यांनी आमची सोसायटी कॅन्सल करवली. तर आता आम्ही मेंबर्स म्हणून किंवा सोसायटी म्हणून काय त्याच्या पुढे करता येईल, त्याच्यामुळे मग आम्ही मंत्रालयात त्याची हे केली आहे. तर आता बघू काय होतं त्याच्यात, तिकडनं तरी का आम्हाला न्याय मिळतो का नाही मिळत.
न्याय मिळेल असं वाटतंय?
हा, बघू, इच्छा तर आहे.
मला विश्वास आहे की न्याय यांना मिळणार नाही, कारण की कसं आहे माहिती आहे का की आज बिल्डरनी एखादा टॉवर उभा केला तर त्याच्यात चिरीमिरी सगळ्यांनाच मिळणार आहे, तर ती मिळणाऱ्या चिरीमिरीला कोण सोडणार? त्याच्यामुळं मंत्रालयामधनं यांच्या विरोधात निर्णय लागेल हा मला विश्वास आहे. या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट म्हणतोय की महाराष्ट्र शासनाकडनं सामान्य जनतेला न्याय मिळेल का, तर 100% न्याय मिळणार नाही, हे मी छाती ठोकून या व्हिडिओमध्ये म्हटलंय. असं मी नेमकं का म्हटलंय ते तुम्ही या गेरा बिल्डरचा हा दुसरा व्हिडिओ आहे तो बघा. दादा नमस्कार. ही जी इथे BMW लागली आहे ही कोणाची आहे?
एम्प्लॉयची आहे.
कुठल्या?
गेरामधल्या.
गेरा बिल्डरच्या?
हां.
आता तुम्ही इकडे या आत, इथे गंमत बघा. ही गेरा बिल्डरची गाडी आहे, बरोबर आहे ना साहेब? गेरा बिल्डरच्या एम्प्लॉईची गाडी आहे. गेरा बिल्डरचा एम्प्लॉई आहे ना, गाडीवर महाराष्ट्र शासन लावून फिरतो. हे बघा, महाराष्ट्र शासन लावून फिरतो. महाराष्ट्र शासन एक बिल्डरचा एम्प्लॉई कसा काय लावून फिरतो, आणि ते पण BMW घेऊन. एम्प्लॉई BMW मध्ये बिल्डरकडे येतो. याच्यापेक्षा अजून लाजिरवाणी गोष्ट या देशामध्ये काय असू शकते? बरोबर आहे. बिल्डरच्या ऑफिसमध्ये एम्प्लॉई हा महाराष्ट्र शासनाचा आहे. याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट या देशामध्ये अजून काय असू शकते? कळलं का? मी अनेक वेळा म्हणतो, या देशातले उद्योगपती किंवा जे काही मोठे मोठे व्यावसायिक आहेत किंवा पैसेवाले लोक आहेत, यांच्या दारात प्रशासन आहे ना अक्षरशः झोपलंय. गेरा बिल्डरचा एम्प्लॉई हा महाराष्ट्र शासनामध्ये काम करतो, महाराष्ट्र शासनाची पाटी लावून फिरतो. हे बघा, हे सिक्युरिटीज म्हटले आत्ता की ही गाडी गेरा बिल्डरच्या एम्प्लॉईची, बरोबर आहे ना? ते बघा.
तुम्ही त्यांच्याशी बोला.
ऐकलं का? हा BMWचा व्हिडिओ शूट झाल्यानंतर मी एक म्हणजे तिथनं निघालोच होतो, तेवढ्यात BMWचे जे मालक आहेत, जे गेरा बिल्डरचे एम्प्लॉई आहेत, ते समोर आले. त्यांचं नेमकं काय म्हणणं होतं ते ऐकून घ्या.
नमस्कार, बोला ना. BMWवर महाराष्ट्र शासन दिले.
नाही नाही, माझ्याकडे मगाशी एक मंत्रालयातले एक माणूस बसले होते गाडीमध्ये. त्यांना सर जस्ट सोडायला म्हणून चाललो होतो तर
मंत्रालयातला गाडीत बसणारा माणूस तुम्हाला महाराष्ट्र शासनाची पाटी देतो का?
नाही नाही सर, झालं काय माहिती का, त्याची गाडी पण प्रॉब्लेम होता म्हणून त्यांनी सोडले.
त्यांनी गाडीमध्ये प्रॉब्लेम असला तरी महाराष्ट्र शासनाची पाटी कशी काय लावली गाडीला? तुम्हाला पाटी कशी काय दिली? तो अधिकारी पाट्या घेऊन फिरतो का?
सर, मला माहित आहे, मी तुम्हाला
नाही नाही, मला माहिती आहे का वगैरे नाही. नाही, तुम्ही एक्सक्युजेस देऊ नका मला. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. महाराष्ट्र शासनाचा अधिकारी गाडीमध्ये बसतो तर तो पाट्या कशा काय घेऊन फिरतो? मी एक्सक्यूज देणारच नाहीये, मी याचा विषय घेणार आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, तुमच्या बिल्डर लॉबी बरोबर महाराष्ट्र शासनाचे अधिकारी वगैरे काम करतात.
नाही नाही नाही.
सामान्य नागरिकाला भेटत नाहीत.
हो सर.
अहो, मोठे मोठे धंदेच साहेब.
तसं नाही.
अहो नाही नाही, सगळे अहो अहो पैसा आला की शासन पण झोपतं, आम्हाला माहिती नाही का? आणि जनता पण जाणते.
सर, I know, मला माहित आहे. माझ्या यूट्यूबवर तुम्ही ते IRचं सुद्धा ते हे केलं तरी मला माहिती.
नाही नाही, मी ते ते सगळंच घेणार आहे आता विषय, बरोबर आहे की नाही? तुम्ही आज तिथली पण स्कीम विकली तुम्ही तिथली गेराची, बरोबर आहे? आणि तिथले तुम्ही कन्व्हेन्स डीड का नाही करून दिले एवढ्या दिवसात?
नाही, आता करतायत ना त्यांनी.
कधी कन्व्हेन्स? तुम्ही तिथं दुसरे दोन टॉवर उभे करायचा निर्णय घेतला. महाराष्ट्र शासन तुमच्या घरात आहे दादा, महाराष्ट्र शासन तुमच्या दारात आहे दादा.
तसं नाही आहे सर.
काय नाव दादा आपलं?
ऐका ना सर.
नाव तर सांगा.
ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या पंडित साहेब. काय माहिती आहे का, बेसिकली की असं कधी नसतं ॲक्च्युली, जनरली कधी असं नसतं.
कधी असं नसतं, पण मी येतो त्यावेळेस ते तसं दिसतं, त्याला मी काय करू?
नाही, आता कसं आलं माहिती आहे का, तुम्ही त्या दृष्टीने इकडे बघता, असं काहीतरी असं
नाही, तसं काहीच प्रश्न नाहीये. महाराष्ट्र शासनाची पाटी, this is not fair. हे सगळं पाहिल्यानंतर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की मंत्रालयातले महाराष्ट्र शासनाचे अधिकारी ज्या बिल्डरकडे येतात आणि बिल्डरची BMW सारखी गाडी, म्हणजे एम्प्लॉई पण बिल्डरचा एम्प्लॉई हा BMW वापरतो, त्याच्यात महाराष्ट्र शासनाचे मंत्रालयातले अधिकारी जर महाराष्ट्र शासनाची पाटी लावून फिरत असतील तर या सामान्य जनतेला, जे गेरा बिल्डरनी जे प्रोजेक्ट बनवलं आहे तिथं असलेल्या सामान्य जनतेला न्याय मिळेल का? आणि हाच भ्रष्टाचारमुक्त देश आहे का, याचं स्पष्टीकरण नरेंद्र मोदींना द्यावं लागेल.